T twenty संघाचा कर्णधार बदलला. चॅम्पियन ट्रॉफी ट्रॉफीनंतर होणार ही मालिका. या मालिकेसाठी टीम जाहीर, वेळापत्रकही जाहीर. सोळा मार्चला होणार पहिला सामना. तर मित्रांनो, सध्या सर्व क्रिकेट चाहत्यांचं लक्ष हे I C C champion trophy दोन हजार पंचवीस स्पर्धेकडे लागून आहे. टीम इंडिया, ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका आणि न्यूझीलंड हे सेमीफायनलमध्ये पोहोचले होते आणि सध्या भारताने फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. तर यजमान आणि गतविजेता पाकिस्तान या स्पर्धेत लौकिकाला साजेशी कामगिरी करता आली नाही. त्यानंतर आता पाकिस्तान नवी सुरुवात करण्यासाठी सज्ज झाले आहे. पाकिस्तान चॅम्पियन्स ट्रॉफीनंतर न्यूझीलंड दौऱ्यावर जाणार आहे. पाकिस्तान या दौऱ्याची सुरुवात टी ट्वेंटी मालिकेने करणार आहे. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने या सामन्याच्या टी ट्वेंटी मालिकेसाठी सोळा सदस्यीय संघ जाहीर केला आहे. तसेच पाकिस्तानने टी ट्वेंटी संघाचा कर्णधार बदलला आहे. मोहम्मद रिझवान याच्याकडून कर्णधारपद काढून घेऊन आगा सलमान याला कर्णधारपदाची धुरा सांभाळण्यास दिली आहे. टी ट्वेंटीचं टी ट्वेंटीचं मा टी ट्वेंटी मालिकेचं वेळापत्रक पुढीलप्रमाणे. पहिला सामना सोळा मार्चला खेळला जाणार आहे, तर दुसरा सामना अठरा मार्चला, नंतर तिसरा सामना एकवीस मार्चला, चौथा सामना तेवीस मार्चला आणि पाचवा सामना सव्वीस मार्चला खेळला जाणार आहे. तर यामध्ये मोहम्मद रिझवान आणि बाबर आझम यांना टी ट्वेंटी संघामध्ये डच्चू देण्यात आलेला आहे. पुढील प्रमाणे सलमान अली आगा टीमचा कर्णधार असणार आहे, शादाब खान उपकर्णधार, नंतर अब्दुल समद, अबरार अहमद, हरीस रौफ, हसन नवाज, जनात खान, खुशदिल शाह, मोहम्मद अब्बास अफ्रिदी, मोहम्मद अली, मोहम्मद हॅरिस, मोहम्मद इरफान खान, उमेर बिन युसुफ, शहनशाह अफ्रिदी, सुफियान मुकीम आणि उस्मान खान अशी असणार आहे पाकिस्तानची टीम.